जी बजावेल मतदानाचं पवित्र कर्तव्य तीच घडवेल राष्ट्राचं उज्ज्वल भवितव्य, असं प्रतिपादन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले यांनी केलं. इचलकरंजी इथं मतदार जनजागृती आणि महिला लोककला सांस्कृतिक कार्यक्रमात त्या बोलत होत्या. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत निपक्षपणे आणि नैतिकतेनं मतदान व्हावं यासाठी विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत. यासाठी प्रत्येक मतदारसंघात स्वीप समिती स्थापन करून त्या माध्यमातून मतदारांचा सहभाग मोठ्या प्रमाणात वाढावा यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच भाग म्हणून इचलकरंजीत मतदार जनजागृतीसाठी महिला लोककला सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. जी बजावेल मतदानाचं पवित्र कर्तव्य तीच घडवेल कुटुंबाचं राष्ट्राचं उज्ज्वल भवितव्य, असं प्रतिपादन मौसमी चौगुले यांनी केलं. महिलांनी मोठ्या संख्येनं मतदान प्रक्रियेत सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं. हीच आमची प्रार्थना, हेच आमचं मागणं या प्रार्थनेनं कार्यक्रमाला सुरुवात झाली. या प्रार्थनेत गायिका गौरी पाटील, सहाय्यक निवडणूक अधिकारी मौसमी चौगुले, नोडल अधिकारी आरती खोत यांनीही सहभाग घेऊन उपस्थितांचा उत्साह वाढवला. या व्यतिरिक्त निवडणूक निर्णय अधिकारी सदाशिव जाधव, प्रशासन अधिकारी इरफान पटेल, मुख्याध्यापक शंकर पोवार यांच्यासह इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील शिक्षिका, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, विद्यार्थिनी आणि महिला उपस्थित होत्या.